हॅलो,
कुठं रे?
हाय की इथं?
काय करतोय?
काय नाही, बसलो गाडीवर.
हॅलो.
हॅलो.
अरे आवाज नाही.
हॅलो.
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 अरे आवाज नाही.
थांब थांब थांब, रेंज गेल्या वाटतं, थांब आलो. हा बोल आता. ठेवू का? अरे सायकल चोरीला गेली. अ साहेब थांबा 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 थांबा. अहो, कुठं चालला हो तुम्ही?
काय झालं?
कसं काय फिरायला हो आता?
अहो इकडे चोर लय फिरते म्हणून आम्ही फि- फिरायला आलो.
अरे अहो, आमची सायकल चोरीला गेली.
कसं काय?
अ, इथं लावलेली, मी फोनवर बोलत होतो, रेंज येईना म्हणून तिकडे गेलो तर सायकल चोरीला गेली.
बरं बरं
अहो म्हणून तर फोनवर बोलू लागतं
बरं आता जाऊ दे, लवकर सायकल हुडकायची आहे का? पैसे धरा वाटल्यास तुम्हाला.
बरोबर द्या द्या.
द्या.
थांबा, मोबाईल ठेवू द्या. किती देऊ साहेब?
आ, द्या दोनशे हजार काय असेल. दोन द्या, दोन दोन हजार द्या.
थांबा, देतो तुम्हाला आता पैसे. वा काही धरा साहेब दहा हजार. वा काही तुम्हाला ड्रायव्हरची च्या नात्यानं सांगितल्याबद्दल वा काही तुम्हाला हजार.
हम्म हम्म
लवकर चोर हुडका राव साहेब राव.
बरोबर, लवकर लवकर.
आता जाता.
चला लवकर लवकर जावा, मी इथंच थांबतो, लवकर आणा हो.
बरोबर बरोबर.
जा, चल जाऊ द्या.
चल चला चल ये बस, चला बघू कुठे गेले बघायला लागतं ना काय.
चोर कुठे गेली सायकल तिथं आहे चोर बघा लागते चला हो चोर. मग तिथं काय दिसतंय तिकडे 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 तिकडे.
आ, दिसतंय बरं का काय तर. हा दिसतंय काय बघ तिथं. आरोग्य ते कोण आपलं
वा, इथं लागतं ते.
ठाकूर डंडा इधरला.
चल.
हा सायकल चोरी करता, सायकल चोरी करता, सायकल चोरी करता, सायकल चोरी करता, सायकल चोरी करता.
अहो, नाही हो साहेब, नाही हो साहेब, नाही नाही साहेब, नाही करत, नाही नाही करत.
चल तुम्ही, चल तुम्ही,
चोरी करता,
चल चल चल
चोरी करता रे, चला.
चोरी करता,
नका साहेब,
नाही
चोरी करताय.
एवढी बार सोडा
हो साहेब,
हा
यावं, एवढी बार सोडायची साहेब.
आम्ही कुठं काय केलं?
अय मालक इकडे या, सायकल गावली इकडे या.
सायकल गावली. एवढी बार सोडा.
हा हा
अहो सोडा.
चोरी करता का? हा नाही आहो, कुठं करत ए
चोरी करता वा? नाही नाही ना
नाही गे
धमक्या इकडे. चोरी करता, चोरी करता,
अंदर. हा
मालक नाही म्हणून नाही नाही मालक.
चोरी करता, चोरी करता, चोरी करता रे.
बघा गेला
नाही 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 आहो साहेब, नाही मार नका.
आला का नाही?
कुठं आहे ती?
हो का हो दोघं आहे हो का दोघं.
हो, ये दोन आहे ते.
का चोरी करता का तुम्ही?
नाही नाही करता माझा हा लाकुडा हा ना.
नाही साहेब. नाही. नाही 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 हो साहेब.
नाही एवढी बार सोडा की राव.
नाही हो, नाही हो साहेब.
नाही हो, नाही.
नाही नाही.
एवढी बार नाही.
एवढी बार एवढी बार माफ करतो तुम्हाला.
हम्म.
आतापासून चोरी कर नका.
हम्म. चालली का?
जातो आता मी.
निघा.
पळा.